नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात स्पोर्ट्स अपडेट. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा वाद काही गेल्या संपायचं नाव घेत नाहीये. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडून आता अप्रत्यक्षपणे आमदार रोहित पवारांकडून आयोजित करण्यात येणाऱ्या कुस्ती स्पर्धेला विरोध केला जातोय. संघाने कुस्तीपटूंना पत्र काढून कुस्तीगीर संघाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही संस्थेच्या कुस्ती स्पर्धेत सहभागी न होण्याचं आवाहन केलंय. तसेच या आदेशाचं उल्लंघन केल्यास अशा मल्लांची 3 वर्षांसाठी नोंदणी रद्द करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. न्यूझीलंड संघाने तिरंगी मालिकेच्या शेवटच्या सामन्यात पाकिस्तान संघाचा 5 विकेट्सने पराभव करत तिरंगा ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. पाकिस्तान संघाने प्रथम फलंदाजी करत असताना 242 धावांचं लक्ष्य न्यूझीलंड संघापुढे ठेवलं होतं. डॅरिल मिशेल आणि टॉम लॅथम या दोघांनीही अर्धशतकं झळकावून न्यूझीलंडला अंतिम सामन्यात जिंकण्यास मदत केली. व्हिओकॉम 18 आणि स्टार इंडिया यांचे विलिनीकरण झालं असून आता जिओ हॉटस्टार हा नवीन ॲप सर्वांच्या भेटीला येणार आहे. आता चाहत्यांना जिओ हॉटस्टारवर IPL सामन्याचा मोफत आनंद घेता येणार नाहीये, त्यासाठी त्यांना पैसे खर्च करावे लागणार आहे. या सबस्क्रिप्शन पॅकची सुरुवात 149 रुपयांपासून सुरुवात होणार आहे. ICC champion ट्रॉफीपूर्वी पाकिस्तानात तिरंगी मालिका खेळली जाते. या दरम्यान पाकिस्तानचा स्टार फलंदाज बाबर आझमने पत्रकारांना एक खास आवाहन केलंय. त्याने पत्रकारांना म्हटलंय की मला किंग म्हणू नका अशी विनंती केली आहे. बाबर आझमला पाकिस्तानमध्ये किंग या टोपण नावाने ओळखलं जातं. आता त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. ओडिशा येथे होणाऱ्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेकरिता महाराष्ट्राच्या संघाची शुक्रवारी निवड झाली असून नाशिकचा आकाश शिंदे पुन्हा एकदा संघाचं नेतृत्व आपल्या हाती घेणार आहे. ओडिशा कटक येथील JN बंदिस्त क्रीडा संकुल येथे 20 ते 23 फेब्रुवारी या कालावधीत ही स्पर्धा खेळवण्यात येणार आहे. यंदाच्या वुमन प्रीमियर लीगचा पहिला सामना ऐतिहासिक ठरलाय. यंदाच्या स्पर्धेत सुरुवातीपासूनच रेकॉर्ड्स होण्याला सुरुवात झाली आहे. RCBने पहिल्या सामन्यात गुजरातला 6 विकेट्सने आणि 9 चेंडू राखून विजय मिळवलाय. या विजयासह RCB संघाने इतिहास घडवलाय. अशा खेळाडूंबद्दल कशासाठी बोलायचं जे संघात नाही. हा संघाचा खेळ आहे आणि संघाला जिंकायचंय. जर आपण संघ म्हणून खेळलो तर नक्कीच जिंकू. आपले मुख्य खेळाडू दुखापतग्रस्त व्हावेत असं आपल्याला कधीच वाटत नाही, मात्र तसं झालं तर त्याला आपण काहीच करू शकत नसल्याचं कपिल देव यांनी म्हटलंय. 8 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा आयोजन होत असलेल्या ChampionsTrophy स्पर्धेच्या एकूण बक्षीस रकमेत तब्बल 23% भरघोस वाढ करण्यात आली आहे. तसेच स्पर्धेत एकूण 60,90,000 डॉलरचा म्हणजेच सुमारे 60 कोटी रुपये वर्षाव होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या संघाला 22,40,000 डॉलरचे जवळपास 20 कोटी रुपये बक्षीस मिळणार आहे.
या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.